नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं. अपहरण झाल्यानंतर काहीच वेळात त्यांचा मृतदेह रस्त्यावर सापडला. देशमुख यांच्या अंगावर मारहाण झाल्याच्या खुणा होत्या. त्यांच्या अंगावरचं रक्त साखळलं होतं. अत्यंत अमानुषपणे त्यांना मारहाण झाली होती, ज्यातच त्यांचा मृत्यू झाला. पण मारहाण झाली त्या दोन तीन तासात नेमकं काय घडलं याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि सगळ्या महाराष्ट्रालाच धक्का बसला. तीन मार्चच्या रात्री हे फोटो माध्यमांमध्ये आले. त्यानंतर देवगिरी बंगल्यावर देवेंद्र फडणवीस, अजित पवार, dhananjay munde आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये फडणवीसांनी धनंजय मुंडेंना राजीनामा द्याच असा आदेश दिल्याचं सांगण्यात आलं. यानंतर मंगळवारी चार मार्चच्या सकाळी मुंडेंनी आपला मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोपवला. पण त्यानंतर लागलीच धनंजय मुंडेंना सहआरोपी करण्यात यावं अशी मागणी होऊ लागली. संतोष देशमुख यांना मारहाण होतानाचे व्हायरल झालेले फोटो, चार्जशीटमध्ये धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असलेला वाल्मिक कराड आरोपी क्रमांक एक असणं, तर ज्यांनी देशमुखांना अमानुष मारहाण केली ते आरोपी धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते असल्याचं सांगण्यात येणं, यामुळे धनंजय मुंडे यांना खरंच सह आरोपी करता येईल का? मनोज जरांगे पाटील यांनी मागणी केल्याप्रमाणे त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल होईल का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. या सगळ्या प्रकरणात धनंजय मुंडेंना सहआरोपी करण्याची मागणी संतोष देशमुख यांच्या हत्येवेळचे फोटो समोर आल्यानंतरच झाले का? तर नाही, या आधीपासूनच धनंजय मुंडे यांना सहआरोपी करण्यात यावं अशी मागणी करण्यात येत होती. मनोज जरांगे पाटील असतील, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर असतील, यांनी मुंडेंना सहआरोपी करा अशी मागणी अनेकदा केली होती. त्यातही धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराड आपला निकटवर्तीय आहे हे मान्य केल्यावर या मागणीनं आणखी जोर धरला. त्यातही भाजपा आमदार सुरेश धस यांनी अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत खंडणीसाठी धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर बैठक झाली होती असा आरोप केला होता. साहजिकच धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचा मुद्दा पुन्हा तापला. सीआयडीनं या सगळ्या प्रकरणात पंधराशे पेक्षा जास्त पानांची चार्जशीट दाखल केली. त्यात वाल्मिक कराडला आरोपी क्रमांक एक ठरवण्यात आलं. सोबतच खंडणीच्या गुन्ह्यातूनच देशमुखांची हत्या झाली असं सुद्धा चार्जशीटमध्ये नमूद करण्यात आलंय. त्यामुळं अवादा कंपनीला खंडणी मागण्याच्या प्रयत्नातूनच हे सगळं प्रकरण घडल्याचं स्पष्ट आहे. साहजिकच खंडणीचं प्रकरण या सगळ्यात कळीचा मुद्दा ठरणार आहे. या चार्जशीटमध्ये पोलिसांनी संतोष देशमुख यांची हत्या करतानाचे फोटो आणि व्हिडिओमधले स्क्रीनशॉट सुद्धा पुरावे म्हणून जोडले. तीन मार्चला रात्री हे फोटो माध्यमांमध्ये आणि सोशल मीडियावर आल्यानंतर देशमुखांची किती क्रूरपणे हत्या झाली, हत्या करत असताना आरोपी कसे हसत होते हे सगळ्या महाराष्ट्राच्या समोर आलं. त्यानंतर चार मार्चच्या सकाळी धनंजय मुंडेंनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. लागलीच त्यांना सहआरोपी करावं या मागणीनं पुन्हा जोर धरला. राजकीय नेत्यांनीही ही मागणी लावून धरली. पण संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंना सह आरोपी करणं शक्य आहे का? तर सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे धनंजय मुंडे यांच्या विरोधात चार्जशीटमध्ये थेट कोणताही पुरावा नाहीये. वाल्मिक कराडच या प्रकरणाचा मास्टरमाइंड आहे. त्यानं अवादा कंपनीकडे खंडणी मागितली आणि त्यानंतरच हे सगळं घडलं असं सी I डीनं चार्जशीटमध्ये नमूद केलंय. यात वाल्मिक कराडनं सुनील शिंदे यांच्याशी फोनवरून संवाद साधला, सुदर्शन घुले आणि त्याच्या सहकाऱ्यांना खंडणी वसूल करायला सांगितलं आणि त्यासाठी विष्णू चाटेची मदत घ्यायलाही सांगितलं. पण या सगळ्यात कुठंच dhananjay munde यांचा उल्लेख नाहीये. सुदर्शन घुलेनं संतोष देशमुखांना तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली होती. सोबतच विष्णू चाटेनं वाल्मिकांना तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी संतोष देशमुखांना दिली होती. साहजिकच वाल्मिकच्या सांगण्यावरून हे सगळं घडत असल्याचे पुरावे समोर आले आहेत, पण थेट धनंजय मुंडेंच्या विरोधात जाईल असा पुरावा चार्जशीटमधून पुढे आलेला नाही. पण दुसरा मुद्दा म्हणजे खंडणीच्या प्रकरणाचे धागेदोरे. वाल्मिक कराड आणि सुनील शिंदे यांच्यात फोनवर बोलणं झालं होतं. चार्जशीटमध्ये नमूद असल्याप्रमाणे वाल्मिक कराड खंडणीची मागणी करताना मी आता निवडणुकीमधून मोकळा झालोय असंही बोलत आहे. वाल्मिक कराडनं विधानसभा निवडणुकीत धनंजय मुंडे यांच्यासाठी परळी विधानसभा मतदारसंघात बूथ मॅनेजमेंटपासून सगळं काम पाहिलं होतं असं सांगण्यात येतं. साहजिकच निवडणुकीनंतर कराडनं खंडणी मागण्याकडे मोर्चा का वळवला असा प्रश्न आता उपस्थित होतोय. साहजिकच या खंडणीच्या प्रकरणाची आणखी सखोलपणे चौकशी होऊ शकते. आष्टीचे भाजप आमदार सुरेश धस यांनी सातपुडा या धनंजय मुंडेंच्या मुंबईमधल्या निवासस्थानी खंडणीसाठी बैठक झाली की नाही याचा खुलासा धनंजय मुंडेंनी करावा असं म्हणत खळबळजनक आरोप केला होता. आता या आरोपाची चौकशी होण्याची सुद्धा शक्यता आहे. जर टॉवर लोकेशन, साक्षीदारांचे जबाब यावरून याबद्दलची काही माहिती निष्पन्न झाली तर धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ होऊ शकते असं सांगण्यात येतंय. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साक्षीदारांचे जबाब. वाल्मिक कराडनं विष्णू चाटेच्या मार्फत खंडणीच्या विषयात आडवं येणाऱ्यांना धडा शिकवा, संतोष देशमुख आडवा आला तर त्यालाही धडा शिकवा असा मेसेज सुदर्शन घुलेला दिला होता. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी संतोष देशमुख यांची हत्या झाली. या मेसेजबद्दलची माहिती एका गोपनीय साक्षीदारानं पोलीस तपासात दिली. त्यामुळं खंडणीच्या प्रकरणात होत असलेले आरोप बघता आणखी साक्षीदार पुढे आले आणि त्यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात साक्ष दिली तरच मुंडेंच्या अडचणी वाढू शकतात. या सगळ्यात एक चर्चा अशी सुद्धा सुरू आहे की बहुतांश आरोपींचं थेट धनंजय मुंडे यांच्याशी कनेक्शन लागतंय. सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि इतर काही आरोपींचे सुद्धा धनंजय मुंडे यांच्यासोबत फोटो आहेत. वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांचा व्यावसायिक भागीदार असल्याचंही समोर आलंय. सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्यातल्या वक्तव्याचा संदर्भ देत जर धनंजय मुंडेंचं वाल्मिक कराडशिवाय पानही हलत नाही तर धनंजय मुंडेंच्या परस्पर हे पान कसं हललं असा आरोप संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून केलाय. पण फक्त या आरोपींसोबत फोटो आहेत किंवा वाल्मिक कराड बिझनेस पार्टनर आहे म्हणून धनंजय मुंडे यांना सह आरोपी केलं जाणार नाही, तर जास्तीत जास्त धनंजय मुंडेंना चौकशीसाठी बोलावू शकतात असं कायदे तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे. पण खंडणी प्रकरणात धनंजय मुंडे यांची काही लिंक लागली तरच कारवाई होऊ शकते अशी शक्यताही वर्तवण्यात येते. मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडेंना तीनशे दोनच्या म्हणजेच हत्येच्या गुन्ह्यात आरोपी करा अशी मागणी केली आहे. पण धनंजय मुंडेंवर सुरेश धस यांनी केलेल्या आरोपांमध्ये तथ्य असेल तर मुंडेंना खंडणीच्या प्रकरणात चौकशीसाठी बोलावलं जाऊ शकतं. त्यामुळं त्यांच्यावर कारवाई झाली तरी ती खंडणी प्रकरणात होऊ शकते, पण त्याची शक्यताही पुरावे, साक्षीदार यांच्यावरच अवलंबून आहे. त्यामुळं मुंडे अद्याप तीनशे दोनच्या प्रकरणात आरोपी होऊ शकत नाहीत, सह आरोपी होण्याची शक्यताही कमी आहे असं कायदे तज्ज्ञांचं मत आहे. पण खंडणी प्रकरणात त्यांचा थेट सहभाग असला किंवा धसांच्या आरोपांनुसार बैठक झाली असली तर खंडणी हेच देशमुखांच्या हत्येचं मेन मोटिव्ह असल्यानं मुंडेंच्या अडचणी वाढू शकतात. पण माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार धनंजय मुंडे यांच्या विरोधात कोणताही पुरावा नाहीये, त्यामुळे तुर्तास त्यांना सह आरोपी केलं जाणार नाही. मुख्यमंत्री कार्यालयाकडून या संदर्भात कोणतीही कारवाई झालेली नाही असं सांगण्यात येतंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षानं एक पत्र काढत श्री धनंजय मुंडे यांचा या प्रकरणाशी संबंध आहे असे तपासात समोर आलेले नाही. मात्र नैतिकतेच्या मुद्द्यावर एक जबाबदार राजकीय नेता म्हणून धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यायचा निर्णय घेतला आहे असं म्हणलं आहे. त्यामुळं सह आरोपी करण्याची मागणी होत असली तरी धनंजय मुंडेंविरोधात कोणताही ठोस पुरावा नाहीये. पण मारहाणीचे अमानुष फोटो समोर आल्यानंतर खंडणी प्रकरणाची आणखी चौकशी होणार का, आणखी पुरावे किंवा साक्षीदार पुढे येणार का, हे सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडेंना या प्रकरणात सहआरोपी केलं जाईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.